मंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीने भगवान कोकरे महाराजांचं उपोषण सुटलं. गोमातेचं संरक्षण हेच ब्रीदवाक्य घेऊन सरकार काम करत आहे. सुमारे 1100 गायी सांभाळणाऱ्या कोकरे महाराज यांच्या पाठीमागे सरकार कायम उभे राहणार असल्याचं सांगत रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ.उदय सामंत यांनी भगवान कोकरे महाराज यांचं उपोषण सोडवलं.
भरायचे काय भरायचे ते आपण भरायला काढू.
की सीएम साहेबांनी स्वतः मागच्या वेळेला लिहून दिलंय, तत्काळ स्पेशल केस म्हणून करा. आणि मग त्यांनी का अडगव ते मरावे साहेब फक्त एकदा बोलले, तुम्ही बाकी काय तो प्रोटोकॉल पाळा. प्रोटोकॉल माझ्या लक्षात नाही आला तेव्हा.
कोण बोललं?
मराळे म्हणून जे होते.
नाही नाही, कसला प्रोटोकॉल?
नवीन लक्षात नाही आलं काय.
प्रोटोकॉल मी महाराजांनी तुम्ही साहेब.
पशुसंवर्धन विभागाचं 25 लाखांचं अनुदान भगवान कोकरे महाराज यांच्या गोशाळेला मंजूर आहे, मात्र अधिकाऱ्यांनी ते दिलेलं नाही. दरम्यान कोकरे महाराजांच्या उपोषणावेळी आलेल्या मंत्री उदय सामंत यांनी गोशाळेतून थेट अधिकाऱ्यांना फोन केला आणि तातडीने निधी देण्याचे आदेश दिले. तसंच संत ज्ञानेश्वर माऊली गोशाळेचा जागेचा प्रश्न आणि लाईट बिलाचा प्रश्न अधिवेशन संपल्यानंतर अधिकाऱ्यांची बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं आश्वासन यावेळी मंत्री उदय सामंत यांनी दिलं आहे. तथापि गोशाळेसाठी काही करता येईल का यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्याशी चर्चा करणार असल्याचं उदय सामंत म्हणाले. ज्योती बिवलकर, dapoli वार्ता.